कैलासवासी सौ शोभादिदी दिलीपराव सोपल बालक मंदिर वैराग येथे विद्यार्थ्यांनी साकारले विठू रखुमाई आणि वारकरी यांचे रूप. आषाढी एकादशी निमित्ताने वैराग येथील कैलासवासी सौ शोभादिदी दिलीपराव सोपल बालक मंदिर येथे आषाढी वारी निमित्ताने सकाळी मल्लिकार्जुन मंदिर येथून विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विठ्ठल नामाच्या जयघोषात दिंडी सोहळा काढण्यात आला. ही परंपरा दोन हजार पंधरापासून या शाळेमध्ये सुरू करण्यात आली आहे. यामध्ये जवळपास एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही दिंडी वाणे गल्ली, गांधी चौक, खडकपुरा, तेली गल्ली, बुरुड गल्ली या ठिकाणाहून शेवटी दत्तनगर येथे शाळेत आली. या दिंडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे दिंडी चालू असताना पाऊस आला तरीही मुलं पावसात भिजत हरिनामाचा गजर करत होती. बालक मंदिरातील विद्यार्थ्यांनी आपले प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण सादर करून दाखवले आहेत. या दिंडीतील विठ्ठल रुक्मिणी तसेच वारकरी वेशभूषामधील विद्यार्थ्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. दोन ठिकाणी मुलांना खाण्यापिण्याची सोय करण्यात आली होती. हा सोहळा पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक व शिक्षक, पालकवर्ग तसेच वैराग भागातील ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.